नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये अजून एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट सगळ्यांसमोर येत आहे, ती म्हणजे एक रिपोर्ट, जो रिपोर्ट खोटा आहे ते सगळं सिद्ध झाले कोर्टासमोर आणि कोर्टाने आता चांगली चपाट मारली आहे ती म्हणजे साक्षीला. तिला दहा हजार रुपये दंड ठोठावला आहे. कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आणि पार्टीची तारीख विसरले असं सांगण्याचा प्रयत्न केला आणि जे काही रिपोर्ट दाखवले तेही नकली दाखवले म्हणून कोर्टाने तिला दहा हजार रुपये दंड ठोठावत पुन्हा पुढे केसची सुनावणी सांगितली आहे. तेव्हा तिने दहा हजार रुपये दंड ठो ठोठवल्याप्रमाणे तिथे भरावा आणि पुढे जी काही प्रोसेस चालू राहील ते आपण पुन्हा भेटल्यावर बोलू असं म्हणून चांगलीच चपाट आता कोर्टाकडनं साक्षीला मिळाली. ह्या गोष्टीचा आनंदही मधुभाऊंलाही आहे आणि सगळ्यांना झाला. त्यातले त्यात महिपतला आडवं होत आता अर्जुन त्याला विचारतो, माझ्याकडे तुझी केस संपल्यानंतर खूप वेळ आहे, तर मी माझ्या बायकोला घेऊन वेकेशनसाठी बाहेर कुठेतरी जाऊ का, एकतीस जुलै ही तारीख फिक्स करू का, असं टॉन्ट मारत बोलत असतो. आणि आता लवकरच आता काय होणार ह्या गोष्टीची जाणीव महिपतला झाली आहे. त्या गोष्टीचा शहारा त्याच्या मुलीच्या आणि त्याच्या अंगावरती आला आहे. आणि इकडे सायलीला मात्र फार आनंद होत आहे की कोर्टाकडनं लवकरात लवकर निकाल लागत आहे आणि तेही तिच्या बाजूने. त्यामुळे आता केस नक्कीच मधुभाऊ जिंकणार आणि महिपतची मुलगी कोर्टात दरवेळीप्रमाणे खोटं बोलते सिद्ध झाल्यानंतर ती लवकरच त्या फासापर्यंत पोचणार ह्या गोष्टीच्या खात्रीने महिपतलाही खरं तर घाम फुटला आहे, पण तो कुणासमोर दाखवत नाही आणि तिथून बाहेर निघून जातो. मधुभाऊ कॉंग्रॅच्युलेशन म्हणत जावयाचं कौतुक करतात आणि तुम्ही नक्कीच ह्या गोष्टीचा चांगला निकाल लावाल म्हणून त्यांना शुभेच्छाही देत असतात देत असतात. पुढील भागात आपल्याला हे पाहायला मिळेल. सायली अर्जुनला म्हणते, ते रिपोर्ट आपण खऱ्या रिपोर्ट शेजारी ठेवले नसते तर आपल्याला थोडासुद्धा डाऊट आला नसता का ते रिपोर्ट खोटे आहे. अजून काय काय तिने असं खोटं खोटं खरं वाटेल बनवून घेतलं असेल कुणास ठाऊक. त्यातच एक युक्ती अर्जुनला सुचली. असेच काही रिपोर्ट तिने बनवले, त्यात आपण परत त्याची जाच पटाळ प पडताळणी करायला हवी. आणि इकडे कोर्टातनं घरी गेल्यानंतर मीटिंग बसते. त्याच्या मीटिंगमध्ये आता नेहमीप्रमाणे तन्वी तोंड उघडते. त्या प्रियाने तोंड उघडलं, तुमची मुलगी लवकरात फासावर नाही तर जन्मठेप ठोठावल्यावरती जेलमध्ये असेल. तेव्हा महिपत चिडतो, तिचा गळा दाबत तिला म्हणतो, ती जर जेलमध्ये गेली तर तुला बरं मी बाहेर जिवंत सोडेल, तुझाही मी जीव घेऊन टाकल, असं जोरात धमकी देत तिचा जीवावर आता महिपत उठला आहे. इकडे लोकेशनबद्दल खरं काय हे जाणून घेण्यासाठी थेट कंपनीतच अर्जुन आणि रविराज तपासणी करण्यासाठी आले. त्यांनी काही प्रश्न विचारले, त्या व्यक्तीकडनं त्यांना कळलं की पोलिसांनी आजपर्यंत कधीही साक्षी नावाच्या कस्टमरचे लोकेशन विचारलेच नाही. आता हे लोकेशन खरे अर्जुनला मिळणार आणि पुढे जो काही आणखी पुरावा कोर्टात सादर होणार त्याने काय होणार हे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.